ऐ, मी तुम्हाला एक प्रश्न विचारते बरं भाऊ.
हा. विचार ना मग, इतकं काय लगा अवघड काम लगे, विचार.
तुम्हाला उत्तर आलं पाहिजे फक्त.
मला उत्तर येतं ना, तू विचार, कोणता प्रश्न विचार, मी उत्तर देतो.
अहो, कोणत्या कोणत्या पक्षाला तुरा राहतो बरं का, ते तर सांगा.
अहो, इतकं सोपं, एक रात मोराले, अं, कोंबड्याले, अं, सुतार पक्षी, अजून कोणता गाणं, दोन तीन पक्षी आहेत ते राहते.
अ. अ. हम्म. दोन तीन जणांनाच राहते फक्त त्या?
हा, कोण हो?
अहो, अजून तुम्ही दोन सोडले बरं.
नाही हो, मी एक बी नाही सोडलं बरं, हेच पक्षी आले राहते.
अजून पण नीट विचार करा.
नाही हो, हेच नाव दुसऱ्याने बरं कोणी तुला का- तुला कोणते वाटते, कोणते सुटले सांग बरं.
नाही माहित तुम्हाला?
मला माहित नाही ना, सांग बरं तू मग.
ही मक्का नाही का?
हा.
त्या मक्काला काय आहे ते वरच?
तुरा.
आणि
हव, हे विसरलं गेला, सॉरी हा.
हा, आलं का नाही बरं मला?
मग.
आणि एक सांगू दुसरा?
हा.
तुम्हाला हे काय आहे?
पागल, मी का पक्षी आहे का?
अहो, तुम्ही माणूस तर आहे ना?
हव.
हे बघ तुरा.
उद्या कापूनच येतो वारकापासून.
म्हणते मला येतो.
हुशार आहे हो तू चांगलीच.